नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचे 9 दिवसांचे उपास करणे शक्य नसेल तर मग हे फक्त 9 अगदी सोपे संकल्प करूनसुद्धा आपण नवरात्रीची दुर्गा मातेची आराधना करून आपण मातेची पूर्ण कृपा संपादन करू शकतो. याची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्यापैकी कोणी चॅनलवर नवीन आलेला असेल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा, कारण आपल्या चॅनलवर मी मराठी सणवार त्याचबरोबर पूजा अर्चा आणि आपल्या दररोजच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या येतात त्याबद्दल मला जे उपाय माहिती आहेत ते उपाय सांगत असतो. तुम्हाला या गोष्टी आवडत असतील किंवा या गोष्टींमध्ये रस असेल तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकता. तर मंडळी, नवरात्रीच्या दिवसात दुर्गादेवीची पूजा करणे विशेष फलदायी आहे. या काळात पूजेचे फायदेही लवकर मिळतात. याचे कारण म्हणजे माता दुर्गा नवरात्रीच्या काळात पृथ्वीवर निवास करते आणि आपल्या भक्तांच्या इच्छा ऐकते. नवरात्रीच्या पवित्र दिवसांमध्ये माता दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी navratri अत्यंत पवित्र मानली जाते. नवरात्रीला दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीला दुर्गा देवीला प्रसन्न करणं सोपं असतं, म्हणून अनेक लोक पहिल्या दिवशी कलश स्थापन करतात, akhand jyot लावतात व उपवास करतात. नवरात्रीत अनेक जण 9 दिवस किंवा 10 दिवस उपवास करतात. उपवास हा फक्त आहाराच्या बाबतीत असून चालत नाही, तर उपवासाला जोड लागते ती उपासनेची. म्हणून केवळ जेवणाबाबत पथ्य पाळून उपयोग नाही, त्याचबरोबर कायिक, वाचिक आणि मानसिक उपवासही करायला हवा, तरच खरी उपासना घडू शकेल. तर नवरात्रीच्या या कालावधीत कोणते पथ्य पाळता येतील वा कोणते संकल्प करता येतील ते आता आपण जाणून घेऊया. उपवासाने जशी शरीरशुद्धी होते तशी कायिक, वाचिक, मानसिक उपवासाने तनामनाची शुद्धी होते. येत्या 9 दिवसात आपण जगदंबेची उपासना करणार आहोत. त्यालाच पुढे दिलेल्या पथ्यांची जोड दिली तर उपवासाला आणि उपासनेला नक्कीच पूर्णत्व येईल. न खाऊन आपण राहू शकतो तसे न रागावता राहण्याचा प्रयत्न करावा, अर्थात रागाचा उपवास करावा. हा उपवास शक्य तेवढा कडक करावा. केवळ वरवरचा राग नाही तर मनातूनही कोणाबद्दल द्वेष, मत्सर, असूया वाटणार नाही याची काळजी घ्यावी, तरच मनात सात्विक विचारांचा नंदादीप अखंड तेवत राहील. या 9 दिवसात शरीर संग टाळावा. मनावर, शरीरावर, वासनेवर नियंत्रण मिळवता येणे एवढाच त्यामागील हेतू आहे. विषयात अडकलेले मन ध्येयावर केंद्रित होत नाही, परमार्थात लागत नाही. वाईट बघू नका, बोलू नका, ऐकू नका असे आपल्याला शिकवले जाते. या दिवसात वाईट गोष्टींऐवजी चांगलेच बोला, चांगलेच ऐका आणि चांगलेच बघा, ज्यामुळे परिणाम चांगलेच मिळतील. नवरात्र पाठोपाठ दसरा, दिवाळी या निमित्ताने आपण घरात आवराआवर करतो, तशी मनाची आवराआवर करा. मनातली जळमटं कायमची काढून टाका. अडगळीत पडलेल्या आठवणी टाकून द्या. मनात भरपूर जागा होईल, ती जागा चांगल्या विचारांनी भरून काढा.
या 9 दिवसांमध्येच तर नाहीच, पण आयुष्यभर कोणाही स्त्रीचा अपमान करणार नाही अशी शपथ घ्या. नारीचा सन्मान करा, ही आपल्या संस्कृतीची शिकवण आहे, तिचे पालन करा. आई बहिणीवरून शिवीगाळ करणार नाही असा पण करून टाका. ज्यांना पूर्ण वेळ उपाशी राहता येणार नाही त्यांनी फलाहार करावा किंवा एक वेळ जेवावे, परंतु उपासाचे पदार्थ खाऊन उपास करू नये. उपास ही एक प्रकारे तपश्चर्या आहे, त्यासाठी मनोनिग्रह हवा. उपासाचे पदार्थ खाण्याऐवजी रोजचे जेवण जेवून केलेला उपास चालू शकतो. 9 दिवस फलाहार करणे जमले नाही तर किमान शाकाहार करून पाळावा, अर्थात मांसाहार तसेच कांदा लसूण वर्ज्य करावा. मद्यपान तर दूरच. हे पदार्थ तामसी भाव जागृत करणारे आहेत. वर म्हटल्याप्रमाणे रागाचा उपवास धरायचा असेल तर या पदार्थांचा उपवास करावा लागेल व विकारांवर नियंत्रण मिळवावे लागेल. आपण जसे अन्न ग्रहण करतो तशी आपली वृत्ती बनते. म्हणून पूर्वीचे लोक फक्त घरचे अन्न ग्रहण करत असत. आपण निदान 9 दिवस परान्न अर्थात बाहेरचे जेवण टाळण्याचा संकल्प करावा. नवरात्रीचे दिवस खूप शुभ मानले जातात. दुर्गा मातेच्या शक्तीची उपासना करण्याचे हे 9 दिवस अत्यंत शुभ मानले जातात. असे मानले जाते की या 9 दिवसांमध्ये काही विशेष दान केले तर मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. नवरात्रीच्या पवित्र 9 दिवसांमध्ये 8 वर्षाखालील मुलींना लाल बांगड्या दान कराव्यात. असे म्हणतात की मुलींना देवी मानून त्यांना लाल बांगड्या घातल्याने शुभ मानले जाते. असे म्हणतात की जे मुलींना आनंदी मनाने लाल बांगड्या दान करतात त्यांच्या घरी सुख समृद्धी येते. असे मानले जाते की केळी दान केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. जो व्यक्ती नवरात्रीच्या पवित्र 9 दिवसात केळी दान करतो त्याच्या घरामध्ये समृद्धी आणि प्रगती होते. असेही म्हटले जाते की यामुळे त्यांच्या घरात संपत्ती आणि समृद्धीची शक्यता वाढते. ज्यांना गरिबीतून मुक्ती हवी आहे त्यांनी केळी दान अवश्य करावी. नवरात्रीच्या 9 दिवसात पुस्तके दान करावीत. असे म्हटले जाते की जो व्यक्ती पुस्तके दान करतो त्याच्या घरात देवी महालक्ष्मीची कृपा होते. या सर्व पथ्यांचा उपयोग काय असे विचाराल तर उत्तर एकच आहे, समाधान. तेच समाधान जे मिळवण्यासाठी आपण दिवस रात्र धडपडतो. कुठे थांबावं हे कळलं की मनाचा वेग नियंत्रणात येतो आणि मन नियंत्रणात आले की उपास आणि उपासना नक्कीच फलदायी ठरते. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास करणे शक्य नसेल तर मग फक्त 9 अगदी सोपे संकल्प करून सुद्धा आपण नवरात्रीची दुर्गा मातेची आराधना करून आपण मातेची पूर्ण कृपा संपादन करू शकतो याची सगळी माहिती दिली. ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी येईल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि नवरात्र चालू आहे तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या Saiprabha या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.